विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत बीडमधल्या देवळा गावातल्या महिलांनी शेती क्षेत्रात अनोखी क्रांती घडवून आणली आहे या गावातल्या अकरा कुटुंबातल्या महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना केली आहे आणि त्या शेतीतली सर्व कामं स्वतः करतात बीज प्रक्रिया ते ट्रॅक्टर फवारणी आणि काढणीपर्यंतच्या सर्व कामांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील देवळा गावातील महिलांनी शेती क्षेत्रात एक अनोखी क्रांती घडवून आणली या गावातील अकरा कुटुंबातील महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना केली आणि त्या शेतातील सर्व कामं स्वतः करू लागल्या बीज प्रक्रिया ते काढणीपर्यंतच्या सर्व कामांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे ट्रॅक्टर फवारणीसारख्या विविध कामांमध्ये त्या एकमेकींना मदत करतात गटात आल्यामुळं माझा फायदा पहिलं मी काय करत होते शेतातले नांगरण खुडकी आसन कोळपण करीत होते पण त्यावेळेस मी एवढं काम करून मालक माझा आंबेमान म्हणत नव्हते तू करतेस म्हणून मग मला वाईट वाटत होत मग गटात आल्याबद्दल माझ्यासोबतच्या ह्या बहिणी म्हणल्या की ताई तुम्ही एवढं काम करता तरी आपा तुम्हाला असे का करतात मग गटात आल्यामुळं माझं मन मोकळं झालं नांगरणी पेरणी खुरपणी सह सर्व काम सांगड पद्धतीने करत असल्याने त्यांच्या पैशाची देखील बचत होत आहे विशेष म्हणजे ट्रॅक्टर चालवण्यापासून सर्व काम या महिला करतात कृषी विज्ञान केंद्र पाणी आणि कृषी विभागाकडून या महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जात आम्ही ग्रामीण भागामधील महिला तरी बाहेर निघत तरी ते आम्ही बाहेर निघालो आणि आमचं मग आम्ही बाहेर निघून गट तयार केला गटातील एकत्रित महिला येऊन ग्राम शेतातली कामं करतो शेतातली कामे का, शेतावर जेवढे काही खर्च लागणारे आहेत तेवढे तेवढ्यातली बचत होती आणि एकत्र आपणाला खत असेल बियाणे असेल तरी आपण एकाला घ्यायला गेलं तरी जास्ती पैसे लागतात आणि गटाने जरी गेलं तरी त्याच्यात बचत होती गटाच्या महिला बैठकीच्या माध्यमातून एकत्र येऊन सर्वांच्या सुखदुखात सामील होतात शेती जे शेतीमध्ये जे मशागतीपासून पार विक्रीपर्यंत जे कामे आहेत आम्ही महिला सगळं करतात पुरुषाचं काम पण आम्हीच करतो म्हणजे जसं की शेतातले खुरपणी असू नागरणी नागरणी फवारणी ही काढणी हे सगळे काम आम्हीच करतो आम्ही ट्रॅक्टर सुद्धा शिकला ट्रॅक्टर शिकून आम्ही शेतातले सगळे काम आम्हीच करायला आपल्या सुख दुखा जे सुख दुःख जे असते ते एकमेकीला वाटत पण येते एकमेकींना म्हणजे जरी जरी काही घरी कार्यक्रम असला तरी ते जाऊन तिला मदत करू शकते या महिलांचं एकीकरण समाजातील इतर महिलांना निश्चित प्रेरणादायी ठरत आहे बी कसं निवडायचं योग्य आहे का नाही झालं तर वीज प्रक्रिया करायची झालं तर वीज प्रक्रिया केल्यावर उगवण क्षमता तपासली उगवण तपासल्यावर योग्य आहे म्हणून आम्ही ती बी आहे की नाही हे लक्षात घेणे आणि पुन्हा दोन दिवसाचं काम एकाच दिवसात होतय त्यांच्या या यशाने इतर गावातील महिलांनाही अशा प्रकारचे गट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे यामुळे गावातील महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल पडला आहे रोहिदास हटांगळे दूरदर्शन बातम्यांसाठी बीड